नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिना म्हणजे महापुरुषांच्या जयंतीचा महिना. मग त्यामध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यानंतर साधारणतः याच महिन्यामध्ये रमजान ईद असते, रामाचाही जन्म याच महिन्यामध्ये, महावीर जयंती आणि जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत यांचीही जयंती याच महिन्यामध्ये. सर्व धर्माचा मिलाप किंवा सर्व धर्माच्या महापुरुषांनी, देवदेवतांनी जणू काही याच महिन्यामध्ये जन्म घेतला की काय, आणि म्हणून चैत्र महिना आणि एप्रिल महिना हा आपल्या अत्यंत श्रद्धेचा, उत्सवाचा, महोत्सवाचा महिना असतो. या महोत्सवामध्ये आणखी एक भर टाकूया, ते म्हणजे हनुमान जयंतीची. मित्रांनो, हनुमान हे आपलं भारतीयांचं श्रद्धास्थान आहे. हनुमानाला पूजणार नाही असा साधारणतः भारतातला एकही सांसारिक माणूस भेटणार नाही. प्रत्येक लग्न करणारा वर हा पहिल्यांदा त्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जातोच जातो आणि हनुमानाला काय काय वर मागतोय, काय काय दक्षिणा मागतोय ते त्याचं त्यालाच माहीत, पण तिथे गेल्याशिवाय तो बोहल्यावर मात्र चढत नाही. काय काय गमक असेल, हनुमान काय आशीर्वाद देत असेल? खरं म्हणजे हनुमान तर ब्रह्मचारी आहे आणि ब्रह्मचारी माणसाकडे हा माणूस, सांसारिक होणारा माणूस पूजन करायला जातो आहे, त्याचे आशीर्वाद मागायला जातो आहे. काय यामागचा अर्थ काय? हनुमानाच्या आईचं नाव अंजना असं दाखवलेलं आहे आणि वडील केसर. अंजनाच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला, पण हनुमानाला मारुती असंही म्हटलं जातं. मग मारुती का म्हटलं जातं? मारुती म्हणजे हवा किंवा पवनसूत असंही म्हटलं जातं. पवन म्हणजे हवा, वायू. मग वायूचा आणि हनुमानाचा काय संबंध आहे? मित्रांनो, हनुमानाची आई अंजना होतीच आणि वडील केसर हे जरी असले तरीही याची कथा मात्र वेगळी सांगितली जाते. अंजना ही लावण्यवती होती आणि एकदा काय झालं, ती वनात फिरत असताना वायू त्या लावण्यवतीच्या प्रेमात पडलाय, तिच्याकडे आकृष्ट झालाय, तिला छेडछाड करायला लागला. आणि मग ती अंजना म्हणते की मला कोण बरे छेडछाड करते आहे आणि छेडछाड करण्यामागचा अर्थ तरी काय आहे? वायू म्हणतोय की मी तुझ्यावर प्रेम करतोय, मी तुझ्यावर आकृष्ट झालेलो आहे. आणि पुढे जाऊन ती अंजना वायूपासून गर्भार राहते आणि तिला मुलगा होतो, त्याचं नाव ठेवले जाते हनुमान. मुलगा जन्माला येतो, लहानसाच असतो आणि आकाशाकडे पाहतो तर त्याला एक लाल असं फळ दिसतं. खरं म्हणजे ते लाल असं फळ नसतं, तर तो लाल भडक असा सूर्य असतो. त्याला वाटतं ते फळ आहे आणि म्हणून हा लहानसा हनुमान, खरं म्हणजे नावही अजून ठेवायचं होतं. हा लहानसा बाळ त्या फळाला गिळायला निघतो आणि तिकडे उडी मारतो त्या फळाला तोडण्यासाठी. आणि म्हणून मित्रांनो, त्या सूर्याचं प्रचंड तेज, त्या तेजामुळे याचं मुख लाल झालेलं आहे आणि म्हणून आजही समाजामध्ये लाल मारुतीची आपण पूजा करतो. आणि मग हा या लहानशा बाळाने त्या सूर्याकडे त्याला तोडायला, झेलायला, घ्यायला उडी मारल्यामुळे इंद्र फार नाराज झाले. इंद्र नाराज झाल्यामुळे इंद्राने काय केलं की इंद्राने वज्र त्या हनुमानाला मारलाय आणि वज्र मारल्यामुळे त्याच्या हनुवटीला लागलाय, हनुवटी तुटली आणि म्हणून हनुमानाची हनुवटी तुटलेली आहे. हनुवटी तुटल्यामुळे त्याचं नाव पडलं हनुमान. याच हनुमानाला मारुती असंही म्हटलं जातं. मारुती म्हणजे हवा, तो वायूचा पुत्र आहे, पवनपुत्र आहे, म्हणून मारुती, हनुमान आणि पवनपुत्र सुद्धा म्हटलं जातं. तो अंजनीचा सूत आहे म्हणून अंजनी सूत असंही म्हटलं जातं. जेव्हा त्या वायूने या अंजनीला एक आशीर्वाद दिला, वर दिला, कोणता वर दिला? तर त्या वायूने त्या अंजनीला वर दिला की तुझा पुत्र जो आपल्यामधून जन्माला येईल तो तुझा पुत्र अत्यंत पराक्रमी होईल, धैर्यवान होईल, पुरुषोत्तम होईल, बलवान होईल, वीर होईल आणि त्याला आणखी एक वरदान देतो की तो मोठ्या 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 उड्या मारू शकेल. मित्रांनो, हा बाळ जन्माला आला, प्रचंड वीर होता, बलवीर होता, शूरवीर होता, पराक्रमी होता, धीरोदत्त होता आणि म्हणून त्याचं नाव ठेवला बली, बजरंग बली. अशा प्रकारे हनुमानाच्या नावामागचं गुपित आहे. आता आपल्याला लक्षात येते की हनुमानाचं मंदिर हे नेहमी दक्षिणमुखीच असतं. का असतं? तर हनुमानाचे जे भक्त आहे ते द दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मग त्यांच्याकडे त्या मंदिराचं मुख असतं. दुसरा एक प्रश्न पडतो की हनुमान तर ब्रह्मचारी आहे, पण प्रत्येक गावामध्ये हनुमानाचं मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये नवीन संसारिक होणारा मुलगा वर तो त्याचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. मग का जात असेल दर्शनाला? कदाचित तो वर म्हणत असेल की बाबा मी तुझ्यासारखा आतापर्यंत ब्रह्मचारी होतो, आता मात्र तुझं एक शेवटचं दर्शन घेतो आणि ब्रह्मचारी पद सोडतोय आणि सांसारिक होतो, असा म्हणत असेल का? किंवा असं म्हणत असेल की तुझ्यासारखी मला शक्ती दे, रामाची भक्ती दे, इथून मी संसार करणार आहे आणि ब्रह्मचारीपद जरी मी सोडलं असेल तर तुझा तो वर दे, आशीर्वाद दे, कदाचित आशीर्वाद घ्यायसाठी जात असेल. मित्रांनो, हे जरी खरं असलं तरी याच्याही पेक्षा वेगळ्या अर्थाने तो आपल्या एकूण संस्कृतीमध्ये तो अर्थ सांगितलेला आहे. वेगळ्या अर्थाने तो हनुमानाचं दर्शन घ्यायला जातो.
हनुमान आणि हनुमानाचं मंदिर हे साधारणतः गावाच्या साधारणतः एका टोकाला असतं. अलीकडे ते मध्यवस्तीमध्ये सुद्धा आलेलं आहे. आता हनुमान कशाचं प्रतीक आहे? तर हनुमान हे रक्षेचं प्रतीक आहे. तो रक्षक आहे, तो गावाचा रक्षक आहे आणि म्हणून मग आपलं हनुमानाने रक्षण करावं यासाठी तो नवरा मुलगा त्या ठिकाणी हनुमानाच्या दर्शनाला जातो आहे. हनुमान हा ब्रह्मचारी असल्यामुळे आजही बऱ्याच मंदिरांमध्ये, हनुमान मंदिरांमध्ये स्त्रियांना तिथे जाण्याची परवानगी नसते. अशा पद्धतीने हनुमानाचं, ब्रह्मचारी असणाऱ्या हनुमानाचं तो मुलगा दर्शन घेतो. पण मित्रांनो, अनेक शोधाशोधा अंती अनेक असेही मतप्रवाह आहे की हनुमान हा ब्रह्मचारी नव्हताच. हनुमानाला सुद्धा एक मुलगा होता, त्याचं नाव मकरध्वज. आता या मकरध्वजाची काय कहाणी आहे मित्रांनो? मकरध्वजाची अशी कहाणी आहे की जेव्हा सीतेला रावण पळवून नेतो आणि मग जेव्हा राम आणि लक्ष्मण यांची भेट हनुमानासोबत होते तेव्हा हनुमान हा रामाचा भक्त तयार होतो आणि मग राम आपले उदास असल्यामुळे त्यांच्या सीतेला शोधण्याची जबाबदारी ही हनुमानावरही येते आणि हनुमान सीतेला शोधण्यासाठी तो लंकेमध्ये जातो, श्रीलंकेमध्ये जातो. श्रीलंकेमध्ये गेल्यानंतर सीतेसोबत त्याचं दर्शन होतो. पण त्याच वेळेस रावणाचा मुलगा मेघनाथ हनुमानाला पकडतोय. हनुमानाला जेरबंद करून तो रावणापुढे सादर करतो. रावणाला प्रचंड राग आलेला असतो की तिथून तो भारतामधून हा आपल्या लंकेमध्ये आला, त्याला प्रचंड राग आलेला असतो. आणि म्हणून रावण काय करतो तर रावण हनुमानाची शेपटी जाळतो. शेपटी जाळल्यामुळे हनुमानालाही फार राग येतो. हनुमान काय करतो तर हनुमान जळलेली शेपटी घेऊन तो लंकाभर फिरतो आणि अख्ख्या लंकेला आग लावतोय. लंका तर जळते मित्रांनो, पण हनुमानाच्या जीवाची लाही लाही होते आणि जळलेली शेपटी तो समुद्रामध्ये बुडवतो आणि तिथे विझवतो. पण हे सगळं करत असताना आणि लंका जळत असताना त्याला प्रचंड घाम आलेला असतो. जेव्हा तो समुद्रामध्ये जातो आपली शेपटी बुजवायला विझवायला तेव्हा त्याला प्रचंड घाम आलेला असतो आणि त्या घामाचा एक थेंब तिथे असलेल्या मासोळीच्या तोंडामध्ये पडतो आणि पुढे ती मासोळी गर्भार राहते. आता पुन्हा या विज्ञान युगामध्ये हे प्रश्न निर्माण होते की घामाने कुठेतरी कोणी गर्भार राहतं का? मग आपल्याकडे रामायणा महाभारतामध्ये द्रोणाचार्य आहे, असे अनेक संदर्भ आहे मित्रांनो, आणि हे त्या रामायणा महाभारतामध्ये सांगितलेले आहे. अर्थात या कथा आहेत, कथेच्या माध्यमातून समाजाला उद्बोधन करणे, समाजाला एक नैतिकता प्रदान करणे किंवा समाजाचं म्हणजे रंजन करणे हा त्या काळचा एक संदर्भ होता. तर मग त्या मासोळीच्या तोंडामध्ये हनुमानाचा घाम पडतोय आणि ती गर्भार राहते.
पुढे जाऊन अहिर रावणाचे सेवक त्या मासळीला पकडतात आणि तिला कापतात. कापल्यानंतर लक्षात येतं की मासळीच्या पोटामध्ये वानरा वानरासारखा एक प्राणी दिसतो आहे. त्यांना प्रश्न पडते की वानरासारखा प्राणी कसा, पण तो फार बलवान झाला आहे. त्याला अहिर रावण पोसतोय आणि आपल्या पाताळ पाताळामध्ये त्याला रक्षकाचं काम देतोय. मित्रांनो, जेव्हा राम आणि रावण युद्ध होतोय त्या युद्धाच्या आधी रावण राम आणि लक्ष्मणांना कैद करतात आणि त्या दोघांनाही कैद करून पाताळ पाताळामध्ये नेतात. कोणाकडे? तर अहिर रावणाकडे. त्यांना ते बंदिस्त केलेलं असते. मग त्यांना शोधायला हा हनुमान जातोय. हनुमान गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की त्या पाताळामध्ये द्वारा द्वारावर कोणतरी एक रक्षक आहे, पण तो रक्षक आपल्यासारखाच दिसतो आहे. तो रक्षक आपल्यासारखा वानरासारखा दिसतो आहे. हनुमानाला प्रश्न पडते की आपल्यासारखा दिसणारा हा प्राणी इथे आला कसा? मग त्याला विचारते की तू इथे कसा? तो अत्यंत विनम्रपणे म्हणतोय की मी तुमचाच मुलगा आहे. आणि मग तुमचा मुलगा कसा? तर मग ती सगळी कथा, लंका जाळणे, शेपटी विझवणे समुद्रामध्ये, शेपटी विझवताना घाम त्या मासळीच्या पोट तोंडामध्ये पडणे, ती गर्भार राहणे आणि मग तिचा मुलगा म्हणजे हा मकरध्वज, अशा पद्धतीने म्हणतो. आणि मग हनुमानाला वाटतं की हा आपला मुलगा आहे. त्यालाही आनंद होतो. दोघंही कडकडून भेटतात, आलिंगन देतात. पण पण हे आलिंगन काही काळाचंच असतं, कारण हनुमानाला आपलं दैवत राम आणि लक्ष्मण यांना सोडवून आणायचं असतं. पण नेमकं त्यांना ज्या ठिकाणी बंदिस्त केलेलं आहे त्या बंदिस्तपणावर निगराणी राखण्यासाठी मकरध्वजाची नेमणूक केलेली असते. मकरध्वज म्हणतो की मी तुमचा पुत्र आहे, पण मात्र मी माझ्या राजाचा अहिर रावणाचा आदेश मोडणार नाही आणि तुम्हाला मी आतमध्ये जाऊ देणार नाही. दोघांचंही तुंबळ युद्ध होतं. बाप लेकाचं दोघांचंही तुंबळ युद्ध होतं आणि शेवटी हनुमान ते हनुमान आहे, बाप ते बाप आहे. हनुमानाने मकरध्वजाला पकडलंय आणि आपल्या शेपटीला बांधलंय आणि तो शेपटीला बांधलेला असलेला मकरध्वज घेऊन तो आतमध्ये जातो आहे आणि तिथे अहिर रावणाला मारतो आहे. अहिर रावणाला मारून राम आणि लक्ष्मण यांची सुटका करते आहे. राम प्रसन्न होतात. राम म्हणतात की हनुमान, हे कोण आहे? तू त्या शेपटीला बांधलेलं हे कोण आहे? तेव्हा हनुमान म्हणतोय की हा माझा मुलगाच आहे. तुम्ही बंदिस्त केले होते, तुमच्यावर निगराणी राखण्यासाठी द्वारपाल म्हणून याची नियुक्ती केली होती. हा फारच प्रामाणिक आहे. माझ्यासोबत संघर्ष केला, लढला, पण बाप म्हणून मला सोडलं नाही याने. फार प्रामाणिक आहे. राम खुश झाले आणि रामाने म्हटलं की ठीक आहे, अहिर रावणाचा आता वध झालाय, या पाताळाचा राजा आपण मकरध्वजाला करूया. आणि मकरध्वज हा पाताळाचा राजा झाला.
अशा पद्धतीने हनुमान हा ब्रह्मचारी नसून हनुमानाला सुद्धा मुलगा होता, त्याचं नाव मकरध्वज होतं, असाही संदर्भ मित्रांनो काही संशोधकांनी व्यक्त केलेला आहे. आता या कथेचा अर्थ काय, मकरध्वजाचा अर्थ काय? तर मित्रांनो, आपण भारतीय संस्कृतीमध्ये खूप आधी जर आपण गेलोय, खूप मागे गेलोय, तर मग लक्षात येतं की भारतामध्ये गणसंस्कृती होती आणि त्या गणाचा एक अधिपती राहायचा, त्या गणाचं एक चिन्ह राहायचं, गोत्र राहायचं, कुल राहायचं. तर मग असं लक्षात येते की ज्या गणाचं चिन्ह, कुलचिन्ह हे मकर होतं, म्हणजेच मगर होतं, त्या स्त्रीसोबत ज्या गणाचं चिन्ह हे वानर होतं त्या गणाच्या प्रमुखाचा मिलाप झाला, मिलन झालं आणि त्याच्यातून एक नवीन मुलगा जन्माला आला, त्याचं नाव मकरध्वज. अशा पद्धतीने आपल्याला या कथेचा अर्थ घेता येतो. आणि मग अशा पद्धतीने जैन रामायणामध्ये सुद्धा बाहुबलीचा म्हणजेच मारुतीचा म्हणजेच पवनपुत्राचा म्हणजेच हनुमानाचा संदर्भ आहे. मित्रांनो, हनुमान हे बहुतांश हिंदू हिंदूंचं दैवत आहे. मित्रांनो, हनुमान ज्या पद्धतीने आपण लाल हनुमान पाहिला, लाल मारुती पाहिला, त्या पद्धतीने काळा मारुती सुद्धा काही ठिकाणी काळा मारुतीचे देवळे सुद्धा आहे. आता हा काळा मारुती काय आहे? तर जेव्हा लंकेचं दहन केलंय आणि तेव्हा हा मारुती अत्यंत काळा काळा ठिक्कर पडलेला होता, त्याच्या अंगाची दाही दाही होत होती, लाही लाही होत होती. आणि म्हणून जेव्हा ज्या पद्धतीने तो काळा दिसत होता त्या काळा मारुतीलाही आज बऱ्याच गावांमध्ये पूजल्या जातं. त्याच्या अंगाची लाही लाही होऊ नये म्हणून काळ्या मारुतीला तेल लावल्या जातं. चंद्रपूर सारख्या ठिकाणी अशीही काही मंदिरं आपल्याला दिसत आहेत. लाल मारुती, त्या पद्धतीने काळा मारुती, त्याच पद्धतीने काही ठिकाणी आपण दास मारुती पाहतो, म्हणजे प्रभू रामचंद्रांचा दास म्हणून मारुतीचं आपण पूजन करतो. तर ज्याची ज्याचं शस्त्र गदा आहे, तो खांद्यावर गदा घेऊन चालणारा आणि प्रचंड महाशक्तिमान असणारा, वीर असणारा, महापराक्रमी असणारा वीर मारुती म्हणून आपण सुद्धा पाहतोय. म्हणजेच मारुतीचे म्हणजेच हनुमानाचे दोनही रूप आपल्याला पाहता येते, एक दास मारुती आणि एक वीर मारुती. अशा पद्धतीने मारुतीच्या, अशा पद्धतीने हनुमानाच्या अनेक कथा भारताच्या विविध प्रांतामध्ये विखुरलेल्या आहे. मित्रांनो, मारुती हे आपलं दैवत आहे, श्रद्धास्थान आहे. त्या श्रद्धास्थानाच्या निमित्तानं आपल्याला काही माहिती असावी. अनेक ग्रंथांच्या माध्यमातून जी माहिती आतापर्यंत समोर आली त्याच्या आधारे हे विश्लेषण आहे. सत्य असत्य आपण आणखी पुस्तकांच्या माध्यमातून पडताळून पाहावं. धन्यवाद.